उभारणीत माझा मोलाचा वाटा आहे हे सांगताना आनंद होतो. कारण बऱ्याच गावांमध्ये असं असतं की बायको सरपंची नसते आणि सरपंच पानटपऱ्यांचे उद्घाटन करत फिरत असतो, बरोबर ना? असतं ना सगळे. तर तसं काय माझ्या बाबतीत घडत नाही. एक काळ असा होता की भेळीचा कागद, म्हणजे समजा तुम्ही भेळ खाताय आणि आम्ही तिथं असं भुतळ्यावानी उभं राहायचो लहानपणी. कशासाठी? तर त्यांची भेळ कधी खाऊन होते आणि तो वर्तमानपत्राचा कागद आपल्याला कधी वाचता येतो. असा काळ ते थेट म्हणजे सांगायला काय लाज नाही, आपण सगळे ॲडल्ट आहोत. नववीला पहिली अंडरपॅन्ट घातली, दहावीला पहिली चप्पल घातली, असा काळ. आणि आज माझ्याकडं माझी स्वतःची 4.5 लाख रुपयाची पुस्तकं संसदमध्ये कधी येऊ शकता, नोंद वही घेतात, नोंद करू शकता, कुठलंही पुस्तक नेऊ शकता. 2,500 पुस्तके सगळ्यांसाठी खुली आहे. माझं स्वतःचं ग्रंथालय, माझं स्वप्न होतं त्यावेळेस मी पहिला पगार घेईल आणि माझं पोट पाणी भागवून आईला पैसे देऊन पैसे उरतील त्यावेळेस मी पहिलं पुस्तक घेईल. आणि त्यावेळेस विशाखा नावाचं पुस्तक घेतलं पहिलं. आणि त्याच विशाखा नावाचा पुरस्कार म्हणजे कुसुमाग्रजांचा पुरस्कार 30 जूनला यशवंतराव चव्हाण युनिव्हर्सिटीमध्ये उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते मला मिळाला. मी काय सांगतोय, माझं मार्केटिंग करून काय कलाश्रीतून नगरसेवक म्हणून निवडून यायचे का, त्यासाठी बरेचसे इच्छुक आहेत लोक, माहिती सगळं ते त्या चळवळीशी जरा संबंधित जास्त आहे. तर मंगल भैरवची काही मंडळी कानटाव करून ऐकतात या विषयाचा. तर हा सगळा अट्टाहास हे सांगण्याचं कारण की सगळं पुस्तकांनीच घडवलं. वाचलो नसतो तर वाचलोच नसतो. मी बालभारती ते बालभारती नावाचा लेख टाकला होता. ज्या बालभारतीसमोर अशाच बिल्डरकडे कामाला असताना 100 पाईप घेऊन सायकलवरून पडलो होतो आणि तिथं उचलायला सुद्धा कुणी आलं नाही. त्याच बालभारतीत फेब्रुवारीमध्ये मोठा सत्कार झाला, एक भाकर तीन चुलीच्या अनुषंगाने. तर बदल होत असतात, फक्त वाचलं पाहिजे. आणि वाचलं पाहिजे कुणाला सांगण्याची गरज आहे तर तरुणांना, बरोबर. इथल्या बऱ्यापैकी लोकांच्या जास्त निघून गेले, आता गेलं का नाही? तर वाचलं पाहिजे, तरुणांनी वाचलं पाहिजे, कारण ज्या वयात त्यांनी वाचलं पाहिजे त्या वयात तरुण नाचतात, बरोबर का नाही? आमच्या गावात आंबेडकर जयंती साजरी झाली होती, शिवजयंती, भीमजयंती असं संयुक्त समितीचा अध्यक्ष म्हणून मला बोललं होतं बोलायला. तर गुडी गुडी भाषणं झाली सगळी, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, घोषणा, संविधान सगळं ठीक आहे, सगळं ॲग्री ॲक्सेप्टेबल आहे. पण त्यांना तेच विचारलं, 350 लोक होती सर समोर.
हो, खाली आलं.
आत्ता 1.5 किलोमीटर डीजे चालला, किती नाचले? 95% लोकांच्या हातवर.
इथे खालीच आहे.
आता हात खाली करा, किती जणांनी आंबेडकर वाचले?
लायब्ररीकडे.
एकाच हातवर. हे बदल, हा जो हे जे प्रमाण ज्यावेळेस विरुद्ध होईल ना, त्याच वेळेस तुम्हाला आंबेडकर कळतील, संविधान कळेल, राष्ट्र कळेल, राष्ट्रभावना कळेल, राष्ट्र सर्वप्रथम कळेल. विनाकारण कुठल्याही विषयावर कुठल्याही संघटनेवर टीका करायची आणि काहीही करायचं याला अर्थ नाही.
सगळेच महापुरुष आपल्याला आपलेच आहेत, सगळेच महापुरुष आपले आहेत, बरोबर ना? त्यांनी राष्ट्रासाठी योगदान दिले ना कुठल्या ना कुठल्या, सावरकरांपासून तर आंबेडकरांपर्यंत सगळेच महापुरुष आपल्याला परके नाही आहेत. फक्त ते समजून घेण्यासाठी वाचलं पाहिजे आणि मग टीकात्मक दृष्टिकोनातून किंवा द्वेषमूलक भाषणं आपण केली पाहिजे, पण तसं काही होत नाही. आणि ते होऊ नये म्हणून डोक्याची मशागत झाली पाहिजे, मेंदूची मशागत झाली पाहिजे. यासाठी प्रत्येक सोसायटीत ग्रंथालयांची निर्मिती झाली पाहिजे. आज लाखोहून अधिक सोसायटी आहेत पुण्यात, लाखोहून, पण हजारोसुद्धा सोसायट्यांमध्ये ग्रंथालय नाहीत. पण त्यातली 3 ग्रंथालय नांदेड सिटीत हे आपल्यासाठी फार अभिमानाचं आहे. आणि त्यातल्या त्यात कलाश्री म्हणजे कंप्लेंट सगळे करतात, रुटीन लाईफ आहे. मी नांदेड सिटीचा एम्प्लॉय, 23 वर्ष सर्व्हिस करतो, म्हणून सांगतो की कंप्लेंट सगळेच करतात, पण त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी वेगळा दृष्टिकोन ठेवून आपल्या मेंबरसाठी, आपल्या सहकाऱ्यांसाठी, आपल्या सदस्यांसाठी काहीतरी मेंदूसाठी खुराक असावा म्हणून लायब्ररीची योजना मनात यावी, तिला मूर्त स्वरूप द्यावं, ही फार मोठी गोष्ट आहे, फार मोठी गोष्ट आहे. कारण चांगल्या कामासाठी लोक येतच नाहीत, बरोबर ना? काळ्या बोर्डवर पांढऱ्या शाईने लिहिलेलं देशी दारूचं दुकान असतं, जाहिरात लागते का त्याला? लागते का? नाही. पण लायब्ररीचं मात्र त्याला जाहिरात करावी लागते, त्यासाठी आपल्याला योजना आणाव्या लागतात. आता कलाश्री आहे ना, तिथं पुस्तकश्री, वाचनश्री अशा योजना राबवा. इथून जे मंडळी पुस्तक नेतील त्या पुस्तकावर तुम्ही काय वाचलं, तुम्हाला काय कळलं, त्याच्याविषयी त्यांच्याकडून 100 शब्दात, 200 शब्दात लिहून घ्या आणि छोट्या छोट्या स्पर्धा आयोजित करा. त्यांना काय द्यायचं त्या बदल्यात? एक पुस्तक द्यायचं. त्या महिन्याचा जो स्पर्धक असेल ना पहिला, त्याला एक पुस्तक द्यायचं. ते पुस्तक मी देईन, पण अशी स्पर्धा राबवा जेणेकरून चांगली निकोप स्पर्धा आहे, नाही यात काही वाईट नाही आहे. आणि मेंदूची मशागत होईल, डोक्याची नांगरणी होईल. आणि एक उपक्रम राबवायचा. आपले जेवढे काही 668 किती फ्लॅट्स आहेत?
680.
680 फ्लॅट्स आहेत. तर 680 गुणिले 4 म्हणजे 680 टेनमेंट इंटू 4 झालं तर 2400 लोक आहेत. 2400 लोकांचा वाढदिवस येणारच आहे. काहीच नका करू, तुम्हाला काय खर्च करायचा तो करा तुमच्या वाढदिवसाला, पण घरातल्या प्रत्येक सदस्याच्या वाढदिवसाच्या दिवशी एक पुस्तक देता येऊ शकेल का? कमीत कमी एक पुस्तक, फक्त एक, जास्तीत जास्त 4 द्या, 5 द्या, जशी आपण 6 दिली तशी 6 द्या. एक पुस्तक देता येईल का? कुठलंही द्या. त्यांनी लायब्ररीत येऊन विचारायचं हे पुस्तक आहे का, जे नसेल ते आणायचं, किंवा ज्याची वारंवारिता फ्रिक्वेन्सी जास्त असेल वाचकांची ते पुस्तक 2-3 ठेवायचे, म्हणजे वाचकांना पण जास्त पर्याय उपलब्ध होतात. तर असं वर्षभरात आपल्याकडं 2-2.5 हजार पुस्तक होऊन जातील आरामशीर. 2-2.5 हजार पुस्तकं म्हणजे 3-1 लाख रुपयाची लायब्ररी झाली. तर हे आव्हान सगळ्या ग्रुपवर आपल्याला करायचं आणि याला चांगला सकारात्मक प्रतिसाद मिळतो. पडळकर सरांना माहिती आहे, कारण आसावरीमध्ये अतिशय उत्कृष्ट लायब्ररी चालते, ओपन लायब्ररी चालते आणि अनेक लोक त्या सोसायटीतले नाही, नांदेड सिटीतले सगळे सहकारी लाभ घेतात. अभियानच्या माध्यमातून अनुजा बेंडखळे असतील, पडळकर सर असतील, अतिशय चांगली लायब्ररी चालते. सरगममध्ये चालते. मंगलभैरवसुद्धा आता चांगल्या पद्धतीने लायब्ररी सुरू झालेली आहे. आपली चौथी लायब्ररी आहे, मी 3 बोललो मग सुरुवात असावी. तर त्याचं उद्घाटन हे अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माझे अध्यक्ष श्रीपाद सबनीस आणि आम्ही आणि पडळकर सर होते उद्घाटन. तर अतिशय चांगली चाललेली. सुरुवात छोटीच असणार आहे ना. आज एक करू.